जरा करून देतो डिस्टर्ब ना.
हॅपी birthday मामी.
आणि झाला birthday पिऊचा आणि जीजू आणि कोमल दिदी
Welcome.
आणि बाबू.
झाला birthday.
अजून पाच सहा दिवसांनी आपल्याला घर भेटेल, मग आपण काम चालू करूया. तुम्हाला ब्लॉगमध्ये पहिल्यांदा घर बघायला भेटणार आहे आता लवकरच, कंटिन्यू राहा.
आपण आधी चालू करू, त्यांनी आपलं परमिशन.
आलो कापू हा आपण.
तर गाईज, आम्हाला करायचं आता केक कटिंग. तर गाईज, आम्ही आलोय डीमार्ट मध्ये आणि स्वरू बघा कुठे बसली तू. अरे बाई,
गाईस, गुड मॉर्निंग, कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra. So welcome back to YouTube channel Mister Sandy and Missus Komal. So आज आहे काय,
आज आहे म्हणजे चौदा ऑगस्ट आणि उद्या आहे पंधरा ऑगस्ट. तर
हा ब्लॉग तर म्हणजे दोन दिवसांनी येईल, पंधरा ऑगस्ट नंतरच येईल का उद्या टाकायचा?
हा आपण टाकून देऊ ना उद्या लगेच पंधरा ऑगस्ट पोस्ट.
हा चालेल, उद्या टाकून देऊया हा ब्लॉग. तर पंधरा ऑगस्टच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा, कारण उद्या सकाळी सकाळी पंधरा ऑगस्ट लागणार आहे.
आज आम्ही चाललेलो आहे थोडीशी शॉपिंग करायला.
बाबू तुला एक बोलू, तू बोलली शॉपिंग करायला चालली तर ठीक आहे, पण माझं म्हणणं आहे शॉपिंग नाही शॉपिंग फक्त आपण ज्याला घ्यायचे त्यालाच घ्यायचे, तू नको घेऊ काय.
आज मी काय बोलली, आज आपण चाललोय शॉपिंग करायला.
आपण नाही ना, आपण चाललो शॉपिंग करायला, पण आपण दुसऱ्यासाठी चाललो शॉपिंग करायला.
मला फक्त एकच गरज आहे, तुम्हाला माहिती आहे काय,
सो आज काय माहिती आहे, एस केच्या वहिनीचा birthday उद्या, तर ते चालले बाहेर.
उद्या birthday वहिनीचा, पिऊ वहिनीचा म्हणजे. तर आम्ही म्हणजे ती वहिनीच आहे माझी, पण लाडाने मी तिला पिऊ म्हणतो आणि पिऊ म्हणून जास्त ओळखतात लोक तिला, म्हणून आम्ही पिऊ पिऊ म्हणतो. तर
नाही कसं असं नाही काय रिलेशनशिपमध्ये ना, म्हणजे असं वहिनींचे नाते ना असे फ्रेंडसारखेच ठेवायचे, म्हणजे असं नाव बिव असं.
असं म्हणजे वहिनी बोलत एकदम असं वाटतं मोठं, अरे कसं बोला.
हां हां
आता पिऊ म्हणजे फ्रेंड्स टाईप वाटतो आम्ही दोघी पण.
हां
तर <clears throat> जाऊया आणि तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊया, कारण असंच म्हणजे खूप दिवस झाले आम्ही असं गिफ्ट कोणासाठी घ्यायला गेलो नाही.
शॉपिंग
birthday पप्पांचा पण गेला, पप्पांना आम्ही सिक्रेट गिफ्ट दिलं, ते तुम्हाला नाही सांगू शकत नाही. पप्पांना पण चांगले कपडे दिलेत आम्ही.
तो ब्लॉग पण नाही टाकला अजून, तो पण नाही टाकलाय,
पप्पांचा बर्थडेचा पण ब्लॉग नाही टाकलाय.
आज टाकेल तो संध्याकाळी.
ठीक आहे, संध्याकाळचं टायमिंग का करता तुम्ही?
आता
एकच टाइम करणार. सॉरी गाईज, आम्ही जरा ना कामामध्ये म्हणजे तर फ्लाईटचं हां
अरे नाही होत बाबू, सकाळी रात्री मग मी काय करतो ना गाईस, काय होतं आमचं माहिती आहे का, सकाळी उठतो हा का ब्लॉग टाकायचा बोलले ना तुम्ही, रात्री झोप एडिटिंग करायला जमतच नाही बाबू ना, दोन तीन वाजेपर्यंत झोपतच नाही.
पण उद्या
आज बोलले बायकोला बोललो गाडी चालव, कुत्र्याचे पिल्लं होते रस्त्यात, ते हटवायला गेलो, एक गाडी घे पुढे घे पुढे घे, माझ्या पिल्लाने गाडी पुढे घेतली.
हे
सो आम्ही चाललो आत्ता कुठे माहिती आहे, जुडियो को जाएंगे आज, जुडियो में शॉपिंग करेंगे.
झुडिओ
आता जुडियोच्या बाजूला अजून ट्रेंड्स आहे, दोन तीन जागी बघूया चांगले कपडे काय भेटतात का, मग घेऊ.
जिथे चांगले कलेक्शन.
नाही तिकडे पण चांगली नाही वाटली तर मग शिवाजी चौकात जाऊ.
आज गुरुवार आहे ना?
आणि जरा स्पीडी करणं, जरा स्लो स्लो घ्यायचा.
Okay bro, okay husband.
Okay bro, तेरी माँ का रिश्ता पति पत्नी का ब्रो में कर रही है, चलता ब्रो भी, ब्रो फ्रेंड काका काकी आजी बाबा सर्व चालतं.
अच्छा रहते हो दोस्त,
चांगली चालायला लागली गाडी आता, आता टेन्शन नाही बायकोला.
सगळे नाते सगळे नाते टिकवायचे.
मस्त गाडी चालते, लोक असे बघतात ना. थार चालते ना जेव्हा पोरगे, असे लोकांच्या नजरा असे बघायसारखे असतात. गाईस आता आम्ही सिळे चौकात आलतो. सो आम्ही शॉपिंग केलेली आहे, पिऊला मस्त असे कपडे घेतले आणि आता आपण जाऊया घरी. आता पहिले पॅकिंग करूया गिफ्ट सारखे मस्तपैकी सरप्राईज देऊ तिला. नाहीच काय
येस, आणि मी पण एक नेहमीसारखं ना घेतलंच आहे. म्हणजे कुठे पण मी गेले ना का मला एवढे कपडे येतात, पण माझ्या मम्मीला पण माहिती का आणि नवऱ्यालाच माहीत झालंय कशी आहे, म्हणून ना कोणाला गिफ्ट द्यायला मला घेऊन जायला बघत नाही.
घेईलच ग, जाऊ घेऊन दे चला.
त्यांना माहिती ही पण एक काहीतरी घेईलच.
किती घेणार? एक तर घेईल ना, जास्त नाही घेत बिचारे, एकच घेते.
हा, मला असं सिम्पल मध्ये पाहिजे होतं वापरायला. आता नवऱ्याचा ओरडा खाण्यापेक्षा
मस्त घेतले, खुश होईल एकदम भारी. पिऊला आवडेल वाटतं.
घरी जाऊन दाखवते मी.
कोणला? पिऊला नको दाखवू, हा त्यांना दाखवू, मग पॅकिंग करूया.
नाही आपल्या गाईजला आपल्या.
चल पॅकिंग करू नंतर दाखवू, बघणार नाही ना ब्लॉग मग.
हा ठीक आहे ठीक आहे. हम्म सरप्राईज आहे जे पण आहे ना, माझ्या चॉईसने, यांच्या चॉईसने, आम्ही दोघांच्या चॉईसने घेतलेलं आहे.
तर तुम्हाला दाखवूया, तिला तर समजलं ना, तिथं पहिले नंतर बघेल ना. चल ओके.
नाही नाही तुम्हाला दाखवणार, तुम्ही नंतरच बघा, गिफ्ट ओपन करताना दाखव.
हां
तुम्ही थांबणार नाही, मग लगेच पळणार.
नाही नाही काय नाही, मग तिला हे तर बघेल ना रिएक्शन.
रिॲक्शन बघूया आपण, तुम्ही पण बघा आणि आम्हाला पण बघायचे, बघू का आवडतात का नाही आज माझ्या चॉईसचे कपडे, यांच्या चॉईसचे कपडे. आणि
माझ्या चॉईसचा कोणता माहिती आहे का?
ओ हो हो
व्हाईट. आणि एस केच्या चॉईसचा वन पीस.
एक वन पीस घेतला आणि एक जीन्स टॉप घेतलाय, कारण ना ड्रेस आताच शुभमने भरपूर मागवलेले, ड्रेस नको होते, वन पीस पण नको होते, तरी एक वन पीस आवडला आम्हाला म्हणून आम्ही एक एक्स्ट्रा घेऊन टाकला, एक जीन्स टॉप घेतला आम्ही.
आम्ही सिया चौकात येत नाही, लय ट्रॅफिक होते. हो ना, इथनं कपडे घ्यायचो मी
हम्म जुडिओला पण बघितलं आम्ही, पण ना पाहिजे तसं कलेक्शन्स नाही.
पहिले.
जुन्या जुन्या जुन्या
असे पुतळ्याला लागलेले कपडे दिसायचे मला, कोणता आवडला ना घेऊन यायचं. पण आता ना विचार करायला लागतो, विचार का फॅमिलीसाठी
आता कसं होतं माहिती का, आम्हाला दोघांना कपडे येतात, तर यांना पण स्टार्ट झाले, मला पण स्टार्ट झाले.
खर्च.
कोलॅबमध्ये आम्हाला भरपूर कपडे येतात, तर कशाला उगाचच फालतू खर्च करायचा. आता इथे आपले याच्यामध्ये
लॅम्पवाला हात करतो, व्हिडिओ बघतो आपला तो.
सबस्क्रायबर येतात, लगेच समजलं, खुश झालं तेवढं बिचारा.
हम्म, चलो आता ते व्हिडिओ बघायला विचारा खूप झाला खास करू का ते.
त्याची काचवा ना एवढीशी अशी असते का तुमची.
हा घ्या, चलो welcome.
Thank you.
तर गाईज आपल्याला लाईव्ह मध्ये सबस्क्रायबर भेटलेला, तर जाऊया आपण.
तुम्ही गाडी चालवा बाई.
अरे यार ट्रॉफी
इथे एक वन पीस होता टेम्पोच्या या त्या साईडला, तुम्हाला दाखवायचा होता पिंक कलरचा.
गिफ्ट करू, गिफ्ट एस के गिफ्ट करायचं आहे एस केला.
ऐका ना, इथे माहिती आहे ना आपले सातशे रुपये,
नको सातशे रुपये ना भाई, पंधराशे रुपये चप्पल घ्यायला लागेल
असं कसं अरे हजार रुपये जरी घेतली सातशे तीनशेलाच पडते ना.
माल. हम्म.
किती मेहनतीने म्हणजे सातशे रुपये जमा केलं तुम्हाला माहिती आहे. <laughs> दहा हजारची शॉपिंग केली तेव्हा कुठे सातशे रुपये भेटले आहेत. पुढच्या वेळेसपासून कॉबलर मध्ये घेणार ना मी. खरा खरा रिव्ह्यू देते मी. क्वालिटी चांगली असते पण ऑनलाईन पण चांगले येतात यार खरं. मला पहिले वाटायचं की ऑनलाईन शॉपिंग चांगली नाही,
बघू दाखव. असे बॅनर लावतात ना, असे देवी देवीचे फोटो का लावतात का माहिती, अपमान करतात.
उलटा करून ठेवलं ना.
हा ना, उलटा गेला आणि एक तर खाली पडला का चिखल लागतो तुला, उचलतो थांबा जाऊन. एक सायंटिस्ट लोक बॅनर लावतात त्याला, तर देवाचे फोटो लावतात ना, लय राग येतो मला. स्वतःचे लावा ना पॉलिटिक्ससाठी.
कॉल कसला होता ते?
आपल्या देवीचा होता एक विरायचा, मला लय राग येतो असं ना.
लगेच काढा लावला ना, मग काढा पण तसं जाऊन तुम्ही नीट आणि मग नीट ठेवा ना, घरी नेऊन परत ठेवा तो बॅनर.
हो ना.
अरे असेच टाकून दिलंय.
अरे वा, हिंदुस्तान
हमारा है.
इंडिया हमारा है.
हो किसका?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर गाईज आता आम्ही चाललेलो आहे डीमार्टला, थोडीशी शॉपिंग घरातली.
हा.
आणि इकडे बसलाय दादा, वहिनी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
वहिनीचा birthday, तर आम्ही विचार करतोय का उद्या पंधरा ऑगस्टला कसं काय birthday, असं वाटतंय का सुट्टीच्या दिवशी करून घेतलाय.
देश स्वतंत्र झाला होता आणि ही पण स्वतंत्र झाली.
वहिनी पण स्वतंत्र झाली.
स्वारू.
चलो अभी निकलेंगे और डीमार्ट जाएंगे.
ई, बच्ची बच्ची तिथं नाही, डॅडा सारखं नाही बाबा बचायला.
इथे झाले वाटतं शॉप नवीन.
अरे वाकडे बाप.
इथं नाही बचायला.
नाही, नवीन शॉप झाले
कसलं
हा,
कपड्यांचं.
मग तुझं काय?
तू काय आता नोकरी सोडून शॉप टाकतो का?
ही काय?
तर गाईज आम्ही आलोय डीमार्ट मध्ये आणि स्वरू बघा कुठे बसली तू? अरे बाई,
आपण ते कुठलं देत होतो तू बाबूला बिस्किट ते काय तो नाही खात आता तू.
कोणतं
ते नव्हतं का दुधाचं आणि याचं मिक्स होतं बघ, नाही खात तो आता.
ते मिल्कचं नाही खात तो, नको वेगवेगळं द्यायचं, कंटाळतो तो.
हा चला एक एक घेऊ. ब्रेड जॅक घेतलं ना?
तर आता आम्ही करणार थोडीशी शॉपिंग आणि मग घरी जाणार.
पुढे पुढे ब्रेड जॅक इकडं कुठे
ते बघ इकडे खाली आहे.
हुई फोर आहे का सिक्स आहे? बॉल बॉल आहे बॉल.
सो गाईज आता जस्ट क्रिकेट खेळून आलो आणि एवढं थकलो ना जिमवरनं क्रिकेट खेळून, आणि एक दीड वाजला मला. मी किती वाजता गेलो घरातनं? आठला गेलो, आठ ते दहा जिम केली, दहा ते एक वाजेपर्यंत क्रिकेट खेळून आता आलो दीड दोनला. तर आता आपण birthday सेलिब्रेशन करणार, एवढ्या रात्री काय करतोय ते पण थांबलेले माझ्यासाठी. सो माझा फिक्स नव्हतं जायचं आणि मी गेलतो आणि त्यांचं पण म्हणजे बॅग पॅकिंगच चालू होती, कारण का ते पण आता उद्या जाणार आहे सर्वजण, म्हणजे दोघं ते जाणार आहे उद्या मस्तपैकी. कुठे माहिती आहे कुठे ते जाणार आहे त्यांचं birthday सेलिब्रेशन करायला. सो आता आपण कंटिन्यू करूया.
तर गाईज आम्हाला करायचं आता केक कटिंग. रात्रीचे दोन वाजता हे आले क्रिकेट खेळून. दोन वाजता तुमची क्रिकेट संपली आहे. एवढा वेळ क्रिकेट खेळत बसलेले का?
मग
आणि शुक्रवार शनिवार असतं तर आज गुरुवारीच गेलते, कारण की उद्या सुट्टी असेल ना, त्यामुळे सगळ्यांनी आज घेतलं असेल.
उद्या पण आहे, परवा पण आहे.
काय?
ती लाईट लावा ना, झुमर लावा.
आज बाप्पा बघायला जायचं होतं पण टाइम नाही भेटला, तर उद्या बाप्पा बघायला जाऊ आपण. स्वरू तुला लय मस्ती आली का ग रात्रीची? Happy birthday to you.
हो केक कापायचा तुला केक?
Happy birthday.
मामीचा केक कापायचा आहे? अबे मामीचा केक कापूया.
एक एक कोण कापायचं? ते मग पळत होतं ना.
शरू, चल ये, चल आपण केक कट करूया.
काय काय
केक
कॅट कट करू.
दादा नको सोड त्याला.
रे,
चल ये, चल लवकर लवकर लवकर.
हा बच्चा one.
Wow,
Happy birthday to you.
happy birthday.
ओवायचा नाही का?
हा ओवाळायचं आहे का?
ओवायचा ना.
अशा हात जोड, अशा हात जोड, हात जोड.
त्याला केक केक सेलिब्रेशन नाही, त्याला केकचा मतलब आहे बस.
टिक्का टिक्का टिक्का.
केक खायचा खायचा आणि खायचा बाबूला.
ए आई, शौर्यला पण लाव ग.
हा, शरूला पण, शरूला पण.
हे लागेल त्याला मस्त. मम्मी ती पद्दी इकडून कर, दिवा इकडून कर, दिवा
ई वाव.
दिवा उलटा कर मम्मी.
बाबू तू पण लाव टिक्का. इकडे बघ, इकडे बघ.
सोड त्याला, साखर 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 साखर. असे कर, असे.
किती
इथं काय आहे ग बाबू?
हे बघ.
अरे बापरे, कशी गोली मारतो ना दुचूम.
हे. हं? हं?
बशील बशील.
केक कापायचे तुला. थांब थांब, ते बघ, ते झाल्यावर कापू.
हे सर्व काय बघ.
ते बघ, ते झाल्यावर कापू हा आपण. वाव. हा हे कापू कापू, थांब. हे कैची, हे कुठे कैचीच मध्ये? चाकू कुठे? चाकू चाकू कुठे? थांब. हाय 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 हाय.
गॅस चालू आहे का बाबा? वास येतो बघा जरा.
हम्म, दूध चालू आहे ना.
बंद आहे वाटतं.
चालू चालू आहे.
थांब थांब थांब.
ठेवते ना.
थोडं लक्ष लावा नुसतं गपकन हवे.
चला काढा, या बाबा तिकडे दोघं.
हा, चला कापा बस.
जा.
जा तू बस ना.
बसा तुम्ही दोघं.
नाही जा.
बस बस बस.
आम्ही कापणार उद्या.
ये गुडी, बस दीदी.
हो, मगाशी काढली का हिने सोडून?
Happy birthday to you,
हा काढले.
मी का बसू?
Happy birthday
happy birthday to
बस ना.
to you, happy birthday dear
you, happy birthday dear Sweety, happy birthday to
happy birthday to you.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल.
कोण?
चालूच आहे.
करू का चालू?
मग काय करतोय?
ए बाबू काय करतोय तू? मामीला भरो, चल मामीला भरो, चल.
केक बरं ते बघ.
हॅपी birthday. जाऊन दे, जरा करून दे नाक डिस्टर्ब ना करू.
हॅपी birthday मामी.
आज झाला birthday पिऊचा आणि जीजू आणि कोमल दीदी
Thank you.
Welcome.
आणि बाबू बर्थडे विश करतात, सेलिब्रेट करतात आणि
झाला birthday. जा आता झोप जा.
केक केक भरवा आधी.
गिफ्ट आणले, काहीतरी आणले
आम्हाला भाज्या आणल्या होत्या, जेवण बनवणार आहे.
ब्लिंकिट
Thank you, thank you, thank you.
भाज्या का मला
ब्लिंकिटवरून भाजी मागवली.
जा जेवण बनव.
चला जेवण बनवूया.
ओपन कर आणि घालून घे तुला आवडतं.
मम्मा करा.
ओ वा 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 वा.
वा
यातला एक आईकडनं आहे, बाकी आमची.
इकडे बघ बाबू.
एक मम्मी पप्पांचा आहे आणि
हम्म.
हा
आमचा आहे.
हो
हो.
हम्म.
तुझ्या आईला पोरगा पुस्तकच कसं गोड खायला लागला.
यो बाबा.
तू साईडला जा दुसरा.
वा वा, डेंजर खातो.
करू नो.
त्याला जर खायला दे ना, त्यालाच दे ना खायला. जाऊन ना खाऊन ना बिचारा.
अरे काय किती पण खातो तो क्रीम असं काय करते?
केक खायला बघ किती होतं काय.
नाही, थोडस वाटेत.
आणि हे कोणाची मच्छरदाणी?
मिश्रा घे.
ते काय तुला?
येणार आहे.
ई, लहानपणाचे काय आणले कपडे?
हा मग त्याच्यावरती
लहानच आहे मी.
घे पॅन्ट बघ, घे मोठ्या पोरांची.
तिकडे घेऊन जा. इकडे.
Thank you.
ते बघा, आई बाबाने काहीतरी गिफ्ट आणलंय.
हा, दिसतोय बघ. हा.
आणि बाबूचं काय मध्ये मध्ये चालले का माहिती.
हा.
दादाचं काहीतरी बघितलं मी, पण सांगणार नाही.
आजच मोबाईल मला गिफ्ट दिला बाबूनी.
दादाचं काहीतरी बघितलंय म्हणून दोघींनी पण बघितलंय.
डिक्कीत काहीतरी ठेवत होतो ना.
हो हो.
कुठे काय फोन? कुठे?
का असं?
सरप्राईज पहिलेच समजलं याचा प्लॅन चौपट झाला.
तुझ्या आतमध्ये काय माहिती नाही
त्याच्यात मध्ये ते काय माहिती नाही, पण सरप्राईज आहे काहीतरी.
आतमध्ये माहित नाही काय.
त्याच्या समजणार ते काय झालं उद्या पण बॅग ठेवताना.
नाही जमणार तरी पण.
बॉक्स बॉक्स बॉक्सच्या आतमध्ये बॉक्स, बॉक्सच्या आतमध्ये बॉक्स आणि काय नाही.
आली आली आली.
मोकळा बॉक्स.
मोकळा बॉक्स. चला घरी जावा आणि संपला birthday.
Birthday gift.
बाबू करणार क्रिकेट खेळा.
अरे हा घातला असता कुठे? हा घातला असता ना आता.
काय तरी बघ लागला आता, आता लागला ना.
कुठे लागला?
बस हा बस तू मामी
ऍक्टिंग बाबू मस्त ऍक्टिंग केली रे बाबू.
बघ कुठं लागलं.
बुबुजा आला ना, बुबुजा आला बाबू ना.
मी पण दमली.
मामीला पण लागलं बघ.
तो कसा बघतोय आता, पळेल बघ कसा परत.
हा कुठं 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 इथे लागलं.
चल पळेल बघ आता, चल.
बस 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 थांब.
<laughs>
अरे लागलंय त्याच्या गुडघ्याला, त्याला चालता येत नाही बघ. मध्ये मध्ये हात लावून. लागलंय बाबू तुला. सिरियसनेस आहे का नाही जरा? पोराची ना पळतानाच मला भीती वाटते.
हो ना, आम्हाला पैसा विचार एकदा हे टोक, हे टोक आणि हे असे टोक आहे ना यांचे, हे मी नक्की काढायचे करायचे बघ. हे टोक, हे एक टोक, टोकच नाही ठेवायचे.
मग ते घरी काय करायचं माहिती का आपण? हे सगळे टोक आहेत ना जरा असे गोल राऊंड मध्ये करायला लागेल सगळे बाजू.
अजून पाच सहा दिवसांनी आपल्याला घर भेटेल, मग आपण काम चालू करूया. तुम्हाला ब्लॉगमध्ये पहिल्यांदा घर बघायला भेटणार आहे आता लवकरच.
आपण आधी चालू करू, त्यांनी आपलं परमिशन म्हणजे ते लोकं थोडं लेट होणार आहे आणि आम्हाला याच महिन्यामध्ये जायचं आहे,
कंटिन्यू राहा.
ए
कारण की पुढच्या महिन्यामध्ये काय म्हणतात त्याला, हा श्राद्धाचा महिना आहे पितरांचा, तर चांगलं नसतं गेलेलं त्या महिन्यामध्ये पूजा वगैरे केलेली.
श्राद्ध
तर मग माझं काय म्हणणं होतं, आमच्या दोघांचं म्हणणं आहे की आधीच पूजा करून घेऊया, नंतर हळूहळू काम करूया असं.
अगं सोन्या बाजाला चल बाजाला. ए आपण टपक टपक करू, चल आता.
मग या महिन्याच्या एंडिंगला तुम्हाला लवकरच ही काहीतरी फुटतंय,
टपक टपक चल. दूध ठेवलंय परत तापायला मी.
अगं उठतंय डायरेक्ट.
हात नको करू ना, स्लो कर ना.
काय देऊ?
तर ना या महिन्याच्या एंडिंग पर्यंतच पूजा होणार आहे.
स्लो से
पहिले तुम्हाला आम्हालाच माहिती नव्हतं एवढं लवकर आम्ही करणार आहे, पण आता ब्राह्मण बोलले की पुढच्या महिन्यात तारखा आहे, पुढच्या महिन्यात सप्टेंबरमध्ये, आणि एवढ्या महिन्या लेट आम्ही करू शकत नाही कारण आमचा हप्ता कटकट उचललाय.
कुठे कुठे? मळ्याच्या. तू कर, तू कर, तू कर.
तर बोलले पूजा करून टाका, नंतर नंतर बघूया राहायचं किंवा कधी नाही राहायचं किंवा कधी शिफ्टिंग करायचं.
हा हा.
एवढे मोठे मोठे नाग आणि सापाचे गुंडाळ करून बसलेले आपल्या गॅलरीच्या खाली, आणि वाट बघते ते आपण कधी खाली उतरू.
तुला मराठी तुला
सोमवारी जाऊन आली का मंदिरात?
जाणार आता कशी जाऊ?
उशिरा कुठे?
मागच्या सोमवारी जरा काहीच प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे जाऊ नाही शकले. पण या सोमवारी आम्ही जाणार आहे शंकर बाप्पाच्या मंदिरात आणि माफी मागणार आहे.
बाप्पाच्या?
काय चुकी झाली असेल तर आम्हाला माफ कर, पण साप नका येऊ बाबा स्वप्न.
आणि नारळ व्हायचा.
एवढी भीती वाटते ना, रिअल मध्ये दिसेल तेवढी भीती नाही वाटत जेवढी स्वप्नात भीती वाटते.
आणि मला काय स्वप्न पडलं?
कारण स्वप्नामध्ये ना आपण एवढं अडकून जातो ना एका जागेवर, असं वाटतं पळ पळायचं पळायचं, पळताच येत नाही.
माझी तर मानच दाबली डायरेक्ट.
असंच काहीतरी होतं. पण तो
माझ्या स्वप्नात मानच दाबली.
एवढं काय काढलंय वरती?
यांची तर मानच धारलेली आज कोणीतरी, काय माहिती काय होतं असं.
काय पांघरणार तुम्ही?
काय कोणाला काय हिशोबाने काय
ह्यांची तेवढं डेंजर असं वाटतं.
अशी मान दाबली मला कोणीतरी
कोणाला काय पाहिजे?
तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
स्वप्नामध्ये.
हे का हे
थांब सांगतो, भांडण झालं.
आता एसी लावलं तर मोठं जातं चालेल, ती चालेल चालेल.
आहे भांडण पहिल्यापासून. तर माझी मान अशी दाबली म्हणजे का असं लास्टला मरेपर्यंत येतो असं. मी असं असं उठलो,
डेंजर बाबा. मला पण असं झालं होतं. मी एकदा तुम्हाला बोलले बघा, मला तुम्ही का गळा दाबता ते माझा तुम्ही का,
श्वासच अडकलेला माझा, श्वासच अडकलेला माझा असा. लास्ट असं उठलो म्हणून जिवंत झालो, असं झालं.
तेल लावले का?
काय माहिती असं का होतंय, गळा का दाबल्यासारखं होतं.
मी बघून पहिले उठलो असा, आरशात जाऊन बघितलं.
नाही, अशा वेळेला डोळे उघडायचे लगेच.
कपडे काढताची आणि
पण ते आपल्याला माहिती नाही ना आपण स्वप्नात आहे कसं माहिती आहे स्वप्नात, तर आपण असं मजा घेऊ, चल खोटं खोटंच मरते मरून बघू कसं वाटतंय. आपल्याला काय ते स्वप्नात आहे. मी तर गॅलरीत आपण उडी मारली असती मग स्वप्नात आहे चला. आणि माहितीच नसतं ना स्वप्नात आहे.
स्वप्नात असल्यावर अजून शरीर स्थिर होऊन जातं एकदम.
हा म्हणजे मला आता मी अं, स्वप्नात कसं पळायचंय मला, चोर मागे लागलेत, पण मी पळतच नाही असं होतं.
स्थिर होतं आपलं शरीर, जड होऊन जातं.
पळतच नाही.
आणि दादा तर ना स्वप्नामध्ये तू करून टाकतो
कोण शुभम? हा तू करतो शुभम स्वप्नात?
पुढे घरचं टॉयलेट. लहानपणी आम्ही दोघं पण
ती घाणेरडे दोघं.
लहान म्हणजे सांगू किती लहान होते?
दुसरी पर्यंतच केले, नंतर
ए आठवी नववी पर्यंत गेली खोटाडे. दहावी ना?
नाही आठ.
आठवी, सहावी, सातवी.
शी दादा शुभम आठवी पर्यंत सुसू करायचा.
मी नाही, मी नाही, दादा.
अरे पाहिलं ना उठल्या उठल्या
मग बाबू बरा आपला, बाबू सांगतो तरी बाथरूम मध्ये जातो.
बाबू बेडवर खाली उतरून करतो आता पण.
हम्म, तेव्हा
सकाळी झोपेतून उठून पाहिलं ना, अरे बापरे काय झालं हे एवढे मोठे मोठे दिसायचे सगळे
नॉलेज दोन दोन.
दोघं शी घाणेरडे ते.
दोघं पण.
मी नाही का फुकटवादी बदनामी करू नका.
सांग बोला शुभम याला बोल.
सिक्रेट मम्मी सांगाल मी नाही सांगणार.
मगाच्या सिक्रेट पदा शुभम आणि पिवला. पिवला तर माहितीच नव्हतं, आता सांगूया पिवला पण.
काय
कसला सिक्रेट?
सातवी आठवी पर्यंत काय करत होते असं उठल्यावर काय दिसायचं?
काय झालं? सातवी आधी कुठे? दुसरी तिसरी पर्यंत.
मी दुसरी पर्यंत, ह्यांनी दहावी पर्यंत.
हा. पण
हा.
पिवला सांग, नाही समजलं नीट.
उठल्या उठल्या
समजलं मला. वॉशरूम मध्ये सु करत होते, चादर बिदर मध्ये उठलं वॉशरूम
वॉशरूम मध्ये.
वॉशरूम
वॉशरूम मध्ये सुरू करे चादरीमध्ये.
नाही, त्याला वाटत मी स्वप्नात बाथरूम मध्ये गेलोय, पण तो घरा घरा
उलटे करत असतात ना तुम्ही दोघं?
म्हणून आम्ही कुठे गेल्यावर ह्याला नेतच नव्हतो सोबत. एक तर आमच्यासारखा दिसत पण नाही, दात पण आमच्या.
ते दात कसे कसे झाले ट्रेनवर?
सांगितलं ट्रेन मध्ये
असा बसला होता ट्रेनच्या पावदिशी
हो काय
बाहेरून सीनरी बघत होता आणि
काचच बाहेर.
काय बाबू?
ट्रेन मध्येच ब्रेक मारला. खो.
चल चल.
ऍक्ट करून करून जास्त हे झालं.
काय म्हणतो तुला?
आकी तुटलंय?
काय
तुटले नाही, आखे बाहेर आले.
गांगू
म्हणतो?
गांगू अंगठा खायची दहावीपर्यंत. दहावी proud of.
Proud of me myself.
बघ मग, दाखव आता, दाखव मला, दाखव मला काय.
I am proud of myself.
हा काय?
आणि काय करायची
तुम्ही काय करायचं सांगा, अनसिक्रेट रिव्हील करा तुमचं.
हा.
चला आज एक सिक्रेट नाही सांगा तुम्ही.
नाही, माझा काहीच नाही सिक्रेट.
हा
नाहीच आहे.
आम्ही कसं आमचं रिव्हील केलं तसं असतं.
हो ना.
आम्ही असं काही करत नाही, मी काय करत नव्हते.
दुसरं स्वतःच सगळं झाकून दुसऱ्या बाहेर वाकून.
ब्रॉडकास्ट आहे असं सांगा रिव्हील.
माझा सिक्रेट विचारायचा तर वरती जायला लागेल तुम्हाला. आईला विचारून एकदा.
हा, आईला विचार.
आई
बाबा आहेत ना.
कारण त्या गोष्टी आई सांगू शकते मुलाची.
बाबांना काय माहित नाही. जा वरती.
मला.